नमस्कार, मी अश्विनी, Marathi special kitchenमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत मस्त अशी मच्छी फ्राय आणि मच्छी मसाला अशा दोन प्रकारची आपण रेसिपी बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या ह्या मस्त आणि स्पेशल रेसिपीला. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आता सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मच्छी घेतलेली आहे. ही चिलापी मच्छी आहे. चिलापी प्रकारची मच्छी जी असते ती इथे घेतलेली आहे. तर याचे काही मच्छींचे मी छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत आणि जे आपल्याला फ्राय करायचे आहे मच्छी ते पीस मी अख्खे ठेवलेले आहेत आणि बाकीची मच्छी ही कट करून घेतलेली आहे, जी मच्छी मसाला बनवायची आहे ती. तर आता जे अख्खे पीस आहेत ते सेपरेट काढून घेते बाजूला. आता ही जी मच्छी आहे ती मी अगदी स्वच्छ करून घेतलेली आहे, 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यातील सर्व जी काही घाण असते ती सर्व स्वच्छ करून घेतलेली आहे आणि ही आता पाण्यातून मी काढून घेते. एकदम क्लीन आणि स्वच्छ पाणी आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही अशा प्रकारचे मी दोन ताटांमध्ये ही मच्छी काढून घेतलेली आहे. एका छोट्या प्लेटमध्ये मच्छी फ्राय करण्यासाठी काढून घेतलेली मच्छी आणि एक मच्छी मसाला करण्यासाठी मच्छी ही काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हळद, मीठ आणि जो कोकम आगळ असतो तो घालून आपल्याला हे मॅरिनेशन करून ठेवायचे आहे, जेणेकरून हे मच्छीमध्ये अगदी व्यवस्थित मुरले जाईल आणि मच्छीला चव देखील येईल. त्यासाठी मी थोडी थोडी हळद घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आता यामध्ये मच्छी मसाला करायचा आहे, त्यामध्ये मी 2 चमचे कोकम आगळ घालून घेते आणि मच्छी फ्रायमध्ये देखील मी कोकम आगळ घालून घेणार आहे. तर कोकम आगळऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील वापरू शकता. जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर लिंबाचा रस देखील तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. तर कोकम आगळ घातल्यामुळे चवीत अगदी छान फरक पडतो, चवीला अतिशय सुंदर मच्छी लागते. आता हे सर्व घालून घेतल्यानंतर आपण याला चोळून घ्यायचं आहे. मच्छीचे जे पीस आहेत त्याला हळद, मीठ आणि कोकम आगळ हे छान असे चोळून लावून घ्यायचे आहे. आता फक्त मच्छी मसाला करायचा आहे, त्याला मी हळद, मीठ आणि कोकम आगळ घालून घेतलेला आहे. पण जे मच्छी फ्राय करायची आहे त्याच्यामध्ये अजून काही इंग्रेडियंट आपल्याला ॲड करायचे आहेत. तर आता हे मच्छी मसाल्याची मच्छी तयार झालेली आहे, ती बाजूला ठेवूया आणि मच्छी फ्राय करायची आहे त्यामध्ये आपण काही पदार्थ ॲड करूया. तर इथे आलं लसणाची पेस्ट मी 1 चमचाभर वापरलेली आहे. त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट वापरायचे आहे आणि थोडासा मच्छी मसाला पावडर जी आहे ती घालून घ्यायची आहे आणि हे सर्व या पीसला लावून घ्यायचे, चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व मसाले या मच्छीमध्ये मुरले जातील. आता मच्छी मसाला जो करायचा आहे त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट वगैरे घातलेली नाही, फक्त मच्छी फ्रायसाठी वापरलेली आहे, कारण की मच्छी मसाला हाच आपण मुळात लसूण खोबऱ्याच्या पेस्टमध्ये करणार आहोत, त्याला बाकीचे कोणतेही पदार्थ वापरणार नाही. त्यामुळे त्या पीसला मी फक्त हळद, मीठ आणि आगळ वापरलेला आहे आणि मच्छी फ्रायसाठी बाकी सर्व आलं लसूण वगैरे वापरलेलं आहे. तर आता याला देखील मसाला लावून झालेला आहे, हे बाजूला ठेवून घेऊया. आता मच्छी मसाला करायचा आहे त्याच्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी खोबऱ्याची अर्धी वाटी आहे, त्यातली पाव वाटी मी खोबरं घेतलेलं आहे खिसून, ते घ्यायचं आहे. 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील वापरू शकता. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. आता या मच्छीमध्ये मी बाकीचं काहीही वापरलेलं नाही, कांदा वगैरे काहीही वापरायचं नाही, फक्त लसूण खोबऱ्यामध्ये ही मच्छी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे वाटण तयार करून झालेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. तर इथे मी 3 पळ्या तेल घालून घेते. तेल गरम झाले की यामध्ये जे लसूण, खोबरं आणि आलं, मिरची याचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते घालून घेऊया आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. छान असं खरपूस छान थोडंसं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतले. यामध्ये मसाले घालून घेऊया. तर थोडंसं कश्मीरी लाल मिरची पावडर आपल्याला घालायची आहे. एक चमचाभर मी कश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. त्याचबरोबर घरचा कांदा लसूण मसाला 2.5 चमचे घातलेला आहे. तुमच्या तिखटानुसार तुम्ही इथे कांदा लसूण मसाला वापरू शकता. थोडंसं काळं तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मच्छी मसाला, जो मच्छी मसाला पावडर जी येते ती यामध्ये घालून घेतलेली आहे. जर मच्छी मसाला पावडर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही चिकन मसाला देखील अर्धा चमचा यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व मसाले घालून हे चांगले परतून घ्यायचे. आता हे चांगले परतल्याच्या नंतर आपण जे हळद, मीठ आणि कोकम आगळ लावून जे मच्छीचे पीस ठेवलेले होते ते यामध्ये घालून घेऊयात.
आणि हे चांगले या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता या मसाल्यामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, कारण की ज्या वेळेला आपण मच्छी ज्या वेळेला पूर्ण शिजते त्यावेळेला हे जास्त परतता येत नाहीत, कारण की याचे तुकडे पडले जातात. त्यामुळे आत्ताच चांगले या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाला व्यवस्थित या मच्छीला लागला जाईल आणि मच्छी देखील थोडीशी तेलामध्ये परतली जाईल. त्यासाठी अगदी 2-3 मिनटं हे असे परतून घ्यायचे आहे. आता ही जी मच्छी आहे ती आपल्याला थोडीशी मच्छी मसाल्यामध्ये करायची आहे, म्हणून थोडंसं मी त्याला ग्रेव्ही यावी यासाठी पाणी घालून घेणार आहे. तर जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्ये काही मसाला लागलेला असतो, तर त्यामध्येच थोडंसं पाणी घालून, म्हणजे अर्धा ग्लासभर पाणी घालून ते पाणी यामध्ये मी ओतून घेतलेलं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडंसं मीठ लागणार आहे, त्यामुळे मी थोडंसं मीठ घालून घेते. तर आपण ज्या वेळेला मॅरिनेट करून मच्छी ठेवलेली होती त्यावेळेलासुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे अंदाजानुसारच यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि जर तुम्ही अगोदरच व्यवस्थित मच्छीनुसार प्रमाणानुसार मीठ घातलं असेल तर आत्ता मीठ घालायची काहीही गरज नाही. थोडंसं हलवून घेऊया, हे परतून घेऊया. आणि आता हे झाकण न ठेवता आपल्याला शिजवायचं आहे, कारण की जर मच्छीवर झाकण ठेवून जर तुम्ही शिजवलं तर त्याला जास्त पाणी सुटलं जाईल आणि मच्छी ही खूप जास्त प्रमाणात शिजली जाईल. त्यामुळे झाकण न ठेवता आपल्याला याला छान शिजू द्यायचं आहे. अगदी 5-6 मिनिटांमध्येच मच्छी चांगली शिजली जाते, जास्त वेळ लागत नाही. तर मीडियम गॅसवरती आपल्याला ही मच्छी छान उकळू द्यायची आहे आणि मच्छी ही अशा प्रकारे चांगली शिजली गेलेली आहे. थोडंसं मी मच्छी मसाला खाली लागू नये किंवा करपू नये मसाला, त्यामुळे थोडंसं असं परतून घेते. पण परतताना काळजी घ्यावी, नाहीतर मच्छीचे जे तुकडे आहेत ते तुटले जातात अशा प्रकारे. त्यामुळे जास्त पीस न हलवता आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं आहे. आणि यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली तयार आहे मच्छी मसाला. खूप छान लागतो. काहीही जास्त मच्छी मसाल्यामध्ये पदार्थ आपण वापरलेले नाहीत, काहीही जास्त साहित्य वापरलेलं नाही, फक्त लसूण खोबऱ्यामध्ये हा मच्छी मसाला तयार करून घेतलेला आहे. भाकरी चपातीसोबत खूप छान लागतो. इवन तुम्ही भातासोबत देखील हा मच्छी मसाला खाऊ शकता. आता मच्छी मसाला तर तयार झालेला आहे. आता आपण मच्छी फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तर हा रवा 3 पीससाठी अगदी पुरेसा आहे. तर यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडासा मच्छी मसाला आणि मीठ घालून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ देखील घालून घेऊ शकता, जेणेकरून मच्छीला छान कुरकुरीतपणा येईल. आणि फक्त रव्यामध्ये देखील फ्राय केल्यावर सुद्धा मच्छी छान वरून क्रिस्पी होईल, म्हणजे कडक अगदी व्यवस्थित असा हा बारीक रवा जर वापरला तर मच्छी छान फ्राय होते. तर हा जो रवा आहे तो सुजीचा रवा जो आपण म्हणतो 0 नंबरचा रवा तो वापरलेला आहे. त्यामुळे मच्छीवरील जे कोटिंग असतं रव्याचं ते तेलामध्ये टाकल्यानंतर निघणार नाही. जर जाड रवा जर तुम्ही वापरला तर मच्छीवरचं जे कोटिंग रव्याचं असतं ते निघून जातं, त्यामुळे शक्यतो बारीक रवा वापरायचा. आता पूर्ण मच्छीला रवा हा लावून झालेला आहे. आता तव्यामध्ये मी ही मच्छी फ्राय करणार आहे. तर लोखंडी तव्यामध्ये मी 2 ते 3 पळ्या तेल ओतून घेतलेलं होतं. ते गरम झालं की यामध्ये आपल्याला रवा लावलेली जी मच्छी आहे ती घालून घ्यायची आहे आणि एका बाजूने चांगली अशी शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही डीप फ्राय देखील करून घेऊ शकता, पण शक्यतो मच्छी ही शॅलो फ्राय करायची. खूप छान तळली जाते मच्छी आणि दोन्ही साईडून छान कुरकुरीत देखील होते आणि भाजली देखील जाते, तळली देखील जाते. तर एका साईडून मच्छी चांगली अशी फ्राय झालेली आहे. दुसरी साईड पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडून देखील मच्छी ही चांगली तळून घेऊया. झाकण न ठेवता ही मच्छी अगदी व्यवस्थित शिजली जाते. फक्त गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मच्छी फ्राय देखील तयार झालेली आहे. जास्त काही मसाल्यांचा वापर न करता मच्छी ही तयार झालेली आहे. दोन्ही मच्छी मसाला आणि मच्छी फ्राय अगदी घरगुती मसाल्यांमध्ये मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. अगदी घरगुती पद्धतीने बऱ्याचशा लोकांकडे अशाच पद्धतीने मच्छी केली जात असेल. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने मच्छी मसाला आणि मच्छी फ्राय केला जातो हे कमेंट करून मला नक्की कळवा. तर चला तर मग कशी ही वाटली रेसिपी किंवा कसा हा मच्छी फ्राय आणि मच्छी मसाल्याचा व्हिडिओ वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल घंटेवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तुम्ही ही मच्छी मसाला आणि मच्छी फ्राय भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत एन्जॉय करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.